शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे उन्हाळी भुईमुग नियोजन, म्हणजेच विक्रमी उत्पादनासाठी पेरणीपासून ते काढणीपर्यंतचं संपूर्ण नियोजन, ज्यामध्ये आपण लागवडीची योग्य वेळ, त्याच्यानंतर जमिनीचा प्रकार, त्याच्यानंतर भुईमुगाच्या जाती, लागवडीतील अंतर, त्याच्यानंतर खताचे व्यवस्थापन, बीज प्रक्रिया, तणनाशक, पाण्याचे व्यवस्थापन, कीड रोग याचे व्यवस्थापन याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, भुईमुग या पिकाचे चांगले जर व्यवस्थापन केले तर 20 ते 30 क्विंटलपर्यंत उत्पादन हे होते. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी भुईमुगाचा लागवडीचा योग्य कालावधी हा 25 डिसेंबर ते 15 जानेवारीच्या दरम्यान आहे किंवा जास्तीत जास्त 20 जानेवारीपर्यंत आपण या पिकाची लागवड करू शकतो, कारण या पिकाचा कालावधी जो आहे ते 100 ते 115 दिवसाचा आहे. त्यामुळे जर लागवड करताना आपल्याला उशीर झाला, म्हणजे 15 जानेवारीच्या नंतर उशीर झाला तर आपल्याला उत्पादनात घट दिसून येते. यानंतर आपण जर भुईमुगाच्या जातीचा जर विचार केला तर त्यामध्ये सर्वात प्रथम वेस्टर्न कंपनीचं 51 नंबर ही सर्वात जास्त प्रचलित आणि चालणारी जात आहे. तसेच वेस्टर्न कंपनीची 55 नंबरची जात आहे. त्याच्यानंतर बॉम्बे कस्तुरी 108 आहे, बॉम्बे 44 नंबर आहे, बॉम्बे सुपर ही सुद्धा एक जात आहे. त्याच्यानंतर दप्तरी कंपनीची 54 नंबर ही सुद्धा एक चांगली आणि विदर्भात जास्त फेमस असलेली जात आहे. त्याच्यानंतर SB 11, JL 26, TAG 24, 26, TG 37 आणि 51 ह्या सर्व भुईमुगाच्या प्रचलित आणि जास्त चालणाऱ्या जाती आहे. किंवा या व्यतिरिक्त शेतकरी बंधूंनो, आपल्या भागामध्ये एखाद्या वाण चांगलं असेल किंवा त्याचे चांगले उत्पादन आपल्याला निघालं असेल तर ते सुद्धा वाण तुम्ही यामध्ये घेऊ शकता. यानंतर आपण जमिनीचा जर विचार केला तर भुईमुगासाठी आपल्याला मध्यम भारी व भुसभुशीत जमीन घ्यायची आहे. चुनखडी, चिबाड व पानबसन ही जमीन शक्यतो आपल्याला टाळायची आहे, कारण यामध्ये झिंक व फेरसची कमतरता येते, परिणामी आपल्याला उत्पादन पाहिजे तसे मिळत नाही. जेवढी जास्त जमीन भुसभुशीत असेल तेवढे चांगले उत्पादन आपल्याला भुईमुगाचे मिळते. त्यानंतर आपण एकरी बियाण्याचा जर विचार केला तर एकरी 40 ते 50 किलोच्या दरम्यान आपल्याला एकरी बियाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. त्याला बीज प्रक्रिया करणे तेवढेच महत्त्वाचं आहे. बीज प्रक्रिया करताना आपल्याला एक कीटकनाशक ज्यामध्ये थायमिथॉक्झान 30% FS असलेलं 5 ml प्रति किलोप्रमाणे घ्यायचे आहे आणि याच्यासोबतच बुरशीनाशकामध्ये आपल्याला रोको ज्यामध्ये थायपोनिक मिटाईल हा घटक आहे याचा 3 ग्रॅम प्रति किलोप्रमाणे बीज प्रक्रिया करायचा आहे. या दोन्हीच्या कॉम्बिनेशनचा फरक असा होईल की थायमिथॉक्झान या कीटकनाशकामुळे जे सुरुवातीला हुमणी अळी येते, त्याच्यानंतर जो खोडकिडा तो याचं नियंत्रण होते आणि रोकोमुळे जे बुरशीजन्य रोग आहे याचासुद्धा आपल्याला कंट्रोल सुरुवातीलाच मिळून जाते. त्यानंतर या लागवडीच्या अंतराबद्दल जर बोलायचं गेले तर शक्य झाल्यास आपल्याला भुईमुगाची लागवड ही BBF पद्धतीनुसार केली आहे तर जास्तीत जास्त फायदा आपल्याला दिसून येईल किंवा 4 सरीनंतर 1 तास रिकामा जो सोडतो आपण त्याने खूप जास्त फायदा आपल्याला दिसून येतो. त्यानंतर अंतराचा जर विचार केला तर आपल्याला 2 फूट म्हणजे 2 तासामधलं जे अंतर आहे 2 फूट घ्यायचं आहे आणि 2 झाडामधलं जे अंतर आहे ते 7, 8 ते 9 इंचाच्या दरम्यान घेतलेलं, म्हणजे 2 फूट बाय 8 इंच असे आपल्याला अंतर लागवड घ्यायचं आहे. त्यानंतर खताचे जर व्यवस्थापन असं केलं विचार केला तर खत हे आपल्याला भेसल डोसमध्ये सुरुवातीलाच म्हणजे पेरणीसोबतच एक पहिला डोस हा खताचा द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, भुईमुगाला नत्र कमी नत्र कमी प्रमाणात आणि स्फुरद व पालाची जास्त गरज असते. म्हणून आपल्याला निवडताना असे खतं निवडायचे की ज्याच्यामध्ये स्फुरद आणि पाल्याचे हे प्रमाण हे जास्त असेल. त्यामध्ये आपण दोन कॉम्बिनेशन सांगणार आहोत. त्यातलं पहिलं कॉम्बिनेशन म्हणजे 10-26-26 100 किलो, याच्यासोबत सल्फर 5 किलो प्लस याच्यासोबत zinc sulphate 5 kilo plus ferrous sulphate 5 kilo, हा एक एकत्रित आपल्याला बेसल डोस भुईमुग पिकाला पेरणीसोबतच द्यायचा आहे. केव्हा शेतकरी मित्रांनो 10-26-26 आपल्या भागामध्ये उपलब्ध झाले नाही तर त्याला पर्याय आपण DAP 75 kilo plus याच्यासोबत muriate of potash 25 kilo plus sulphur 5 kilo plus zinc sulphate 5 kilo plus ferrous sulphate 5 kilo, म्हणजे हे एकत्रित कॉम्बिनेशन करून आपल्याला पेरणीसोबतच खत हे द्यायचे आहे. म्हणजे दोनपैकी कोणते एक कॉम्बिनेशन आपल्याला वापरायचं आहे. यानंतरचा दुसरा जो डोस आहे हा पेरणीनंतर 30 दिवसांनी आपल्याला urea 25 kilo plus muriate of potash 50 kilo आणि याच्यासोबत झिंक सल्फेट 5 किलो असा एकत्रित बेसल डोस करून प्रति एकराप्रमाणे आपल्याला हा डोस पेरणीनंतर 30 दिवसानंतर द्यायचा आहे. यानंतर आंतरमशागतीचा जर विचार केला तर आपण 1 ते 2 कोळप्याच्या पाळ्या देऊ शकून आपण तणाचं नियंत्रण करू शकतो. तसेच शेवटची कोळपणी ही जी 40 दिवसाच्या दरम्यान आपल्याला डवऱ्याला दोरी बांधून मातीची भर देणे हे तितकेच गरजेचे आहे. म्हणजे जी 40 दिवसाच्या दरम्यान आपल्याला डवऱ्याला दोरी बांधून मातीची भर ही द्यायची, त्यामुळे खूप जास्त फायदा आपल्याला भुईमुग पिकाला दिसतो. यानंतर आंतरमशागत आपल्याला करायची नाही. भुईमुगासाठी तणनाशकाचा सुद्धा पर्याय उपलब्ध आहे. त्यामध्ये दोन तणनाशक आपण बघणार आहोत, एक उगवणपूर्व आणि एक उगवण झाल्यानंतर. सर्वात प्रथम उगवणपूर्व जर तणनाशक बघितलं तर म्हणजे पेरणी केल्यानंतर 24 ते 48 तासाच्या आत आपल्याला याची फवारणी करून घ्यायची आहे. त्यामध्ये पेंडामेथिलिन नावाचा जो घटक आहे, म्हणजेच ते जर कंपनीच्या नावाने बघितलं तर UPL कंपनीचे दोस्त सुपर हे 700 मिली प्रति एकर प्रमाणे आपल्याला फवारणी ही करून घ्यायची आहे. म्हणजे याने जे निघणारं तण आहे हे तण निघणार नाही. त्याच्यानंतर जर आपण पेरणी झाल्यानंतर जर तणनाशकाचा विचार केला तर भुईमुग उगून झाल्यानंतर आपल्याला 21 दिवसांनी तणनाशकाची फवारणी ही करता येते. त्यामध्ये आपण पर्याय जर बघितलं तर सर्वात पहिले सिंजंटा कंपनीचे फ्लिझिफेक्स याचा 400 मिली प्रति एकरप्रमाणे वापर करू शकतो, किंवा आपण UPL कंपनीचे इरिस याचा 400 मिली प्रति एकरप्रमाणे वापर करू शकतो, किंवा आपण सॉल कंपनीचे पटेल याचा 400 मिली प्रति एकरप्रमाणे वापर करू शकतो. शेतकरी बंधूंनो, या तीन तणनाशकापैकी कोणत्याही एका तणनाशकाचा वापर आपण करू शकतो. यानंतर पाण्याच्या व्यवस्थापनाबद्दल जर बघितलं तर सर्वात महत्त्वाचं आहे भुईमुग पिकाला पाण्याचे व्यवस्थापन, ज्यामध्ये आपल्याला पहिलं पाणी हे पेरणीपूर्वी म्हणजे पेरणीपूर्वी आपल्याला 8 तास स्प्रिंकलरने पाणी देऊन हे जमीन थंड करायची, म्हणजे पेरणी शक्यतो आपल्याला पाणी देऊन पेरणी करून घ्यायची, म्हणजे ओल असतानाच पेरणी केली तर चांगली उगवण ही त्यामध्ये दिसून येते. त्यानंतर पेरणीनंतर आपल्याला हलके पाणी म्हणजे 1 ते 1.5 तास स्प्रिंकलरने पाणी देत राहायचं आहे, म्हणजे जोपर्यंत संपूर्ण उगवत होत नाही तोपर्यंत 2 ते 3 हलक्या पाण्याच्या पाळ्या आपल्याला द्यायच्या आहे. त्यानंतर उगवण झाल्यानंतर 15 ते 18 दिवसाचा ताण द्यायचा आहे आपल्याला, म्हणजे मध्यम जमिनीसाठी 15 ते 18 दिवसाचा आपल्याला ताण द्यायचा आहे. याचा फायदा म्हणजे आपल्याला आऱ्या वाढण्यासाठी होतो. तसेच जर आपली भारी जमीन असेल तर 18 ते 20 दिवसाचा आपल्याला ताण द्यायचा आहे, म्हणजे पाणी अजिबात द्यायचे नाही आहे. त्यानंतर पहिले फूल दिसेपर्यंत आपल्याला पाणी द्यायचे नाही आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, जमिनीनुसार ताण जास्त पडल्यासारखा वाटत असल्यास आपल्याला पाणी द्यायचं आहे, म्हणजे जमिनीच्या मगदुरानुसार आपल्याला पाण्याचे व्यवस्थापन हे करायचे आहे. त्यानंतर कीड व अळी आणि रोगाबद्दल जर विचार केला तर भुईमुगामध्ये प्रमुख कीड ही मावा, तुडतुडे, पांढरी माशी दिसून येते. त्यानंतर प्रमुख अळीमध्ये आपल्याला केसाळ अळी, स्पोडोप्टेरा नावाची अळी जी मागच्या वर्षी खूप जास्त प्रमाणात भुईमुगामध्ये पडली होती, याचा खूप मोठ्या प्रमाणात अटॅक आपल्याला दिसून येते. त्यानंतर आपल्याला रोगामध्ये बुरशीजन्य रोग आहे, टिक्का रोग आहे, मूळकूस, कॉलर राट, मर रोग यासारखे रोग भुईमुगासाठी दिसून येतात. त्यासाठी आपण फवारणीचे सुद्धा चांगल्या प्रकारे नियोजन करणार आहोत. त्यामध्ये आपण पहिली फवारणी ही उगवण झाल्यापासून 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान करणार आहोत. त्याच्यानंतर आपण दुसरी फवारणी ही उगवण झाल्यापासून 30 ते 25 दिवस 35 दिवसाच्या दरम्यान करणार आहोत. त्यानंतर आपण तिसऱ्या फवारणीचे व्यवस्थापन हे उगवण झाल्यापासून 45 ते 50 दिवसाच्या दरम्यान करणार आहोत आणि चौथ्या फवारणीचे व्यवस्थापन हे 60 ते 65 दिवसाच्या दरम्यान करणार आहोत आणि रोग आणि त्याच्यावरील उपचार यानुसार आपण फवारणीचे व्यवस्थापन करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकाविषयी इतर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही भुईमुगाबद्दलची संपूर्ण लागवडीची माहिती उपयुक्त आणि कामाची आणि महत्त्वाची वाटत असल्यास इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि आपल्या अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या Agro Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.